मध्ये आज 15 ऑगस्टच्या निमित्तानं आज सुट्टी असताना योग आला आणि खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर आपण काय करू शकतो हे स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आज पाहायला भेटलं की जिथं डोंगरावरती अगदी पाषाण फोडून ही बाग लावली गेली 14 वर्षापूर्वी. आणि 14 वर्षापूर्वी बाग लावताना आता जर आलो बागेमध्ये तर चालता येत नाही अशी परिस्थिती, औषध कसं मारायचं, माल कसा तोडायचा, अशा परिस्थितीमध्ये आज अर्जुनराव साबळे सरांच्या बागेमध्ये आलो तर मला या भागातील एक वैशिष्ट्य वाटलं की इथं पाणी सुद्धा साचत नाहीये, की पाणी आलेलं वाहत जाते, डोंगर फोडलाय. आणि अशा परिस्थितीमध्ये सरांनी जे बाग फुलवली आणि अजूनही ती कित्येक वर्ष चालेल, म्हणजे अजून तुम्ही किती वर्ष याला जगू शकता?
अजून 5-6 वर्ष तरी.
5-6 वर्ष, म्हणजे 20-22 वर्ष ही बाग जगेल अशा परिस्थितीची ही बाग या ठिकाणी पाहायला भेटते. तर आपण पाहूया की यांनी जवळजवळ बऱ्याचशा शेतकऱ्यांना पण गायडन्स केलेला आहे आणि हे सगळे शेतकरी आले. तर तुम्ही या बागेचं वैशिष्ट्य सांगा. आणि परवा दिवशी योगायोगाने फक्त हलका हलका माल तोडून तुम्ही आला होता आणि आज उच्चांकी भाव तुम्ही मिळवला होता बाजारामध्ये.
हो
तर या बागेचं वैशिष्ट्य आणि इतक्या दिवस तुम्ही मेहनत घेताय, आजोबापासून तुमचं डाळिंब लागले गेलेले, तर काय वैशिष्ट्य आहे तुमचे सगळे?
हो. आता जे आमच्याकडे आहे ना, वडिलांपासून आम्ही इथं डाळिंब करत आलो. तर आमच्याकडे ही जो भगवा व्हरायटी, ही जुना भगवा, याच्या सालीची थिकनेस ही जाड आहे. म्हणजे आपली जी साल आहे ना, याची सालीची थिकनेस ही जाड आहे. किंवा हे फळ आहे, आता आपण हे फळ बघतोय.
एक नंबर फळ आहे.
प्रत्येक झाडावरती जम्बो डॉन साईजचं म्हणजे फळ आहे याच्यावर. आणि आपण याच्यात काम करताना जास्त करून ऑर्गॅनिक मध्ये करतोय की ज्यादा खतं वापरायचे नाही. याचं जे आयुष्य टिकलं हे त्याच्यावर टिकलंय का जास्त वॉटर सोलेबल सोडायचं, जास्त खतं सोडायचे, त्यांनी ते झाडाचं नुकसान होतंय, ते होतंय. आणि हे मालाची जी शायनिंग टिकली ती त्याच्यामुळेच टिकली. जर जादा स्प्रे आणि जादा जर खतं सोडले असते तर आज हे माल बदल्यात गेला असता सगळा रिजेक्शन मध्ये. एवढा पावसात टिकणं म्हणजे हे पण खूप अवघड होतं.
बऱ्यापैकी आता तुम्ही जागेवर आजपर्यंत बागा देत आला असाल, पण त्या दिवशी मार्केटला आला आणि मार्केटमध्ये तुमचा हलका हलका आणलेला माल एक नंबर गेला, तर असे माल मार्केटपर्यंत पोहोचत नाही आणि जेव्हा पोहोचले तर ते उच्चांक करतात.
हो.
मग मार्केट आणि जाग्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो?
जागेवरती काय होतं, मालाची निवड होऊन जाते, शॉर्टिंग होऊन जागेवरती जो रेट जातो त्याच्यापेक्षा मार्केटमध्ये सरासरी एक रेट लागतो संपूर्ण मालाला. का त्याच्यामध्ये शॉर्टिंगमध्ये जे बाजूला निघायचं तर ते बाजूला निघत नाही ना, त्याच्यामुळे मग मार्केटमध्ये रेट चांगला भेटतो.
हा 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 मार्केटमध्ये रेट मिळत असताना परंतु तुम्ही आता युट्यूब चॅनलवर दररोज हे पाहत होता ना, आता मंदीचं सावट सगळीकडे झालेलं आहे, पाऊस आता चालू झालेला आहे, पण हे पाऊस तर सततच येत राहतात, परंतु हे पाऊस येत असताना आपल्याला भयभीत केलं जाते.
हा,
मी आज कालही पाहिलं की मार्केट कडाडलेलं होतं, तुम्ही आला त्या दिवशी थोडासा मला रेट कमी वाटत होता, पण कालच्याला जास्त रेट वाटला. परंतु हे होत असताना पाऊस येईल पाऊस जाईल, परंतु अशा बागा आणणं एवढं सोपं ह्या सीझनमध्ये आपल्याला नाहीये.
नाही,
जर मे मध्ये आपण पाऊस एवढा पडलेला असताना की पुढं बागा टिकवणं खूप अवघड झालेलं असताना नेमका पावसाच्या तोंडावर बाजार रिव्हर्स होत आहेत आणि नेमका पाऊस उघडल्यानंतर बाजार परत तेज होत आहेत.
तेच होत आहे.
मग मी तर हे नेहमीच सांगितलेलं आहे की पाऊस आला तर 3-4 दिवस थोडासा ओले माल बाजारात येतं, मंदी होऊ शकते आणि त्याच पिरियडला आपण जर थांबलो तर ज्यांचं नुकसान होतं त्यांनी थांबा, पण पाऊस उघडल्यानंतर ही ती जी कडाडणार आहे हे काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे आणि आपण एकदम मार्केटला येतो मंदी आपणच करतो.
बरोबर.
मग अशा परिस्थितीमध्ये आज तुम्ही हे सगळी थांबलेला आहात, तुम्हाला दिलासा मिळतो या सगळ्या युट्यूबमुळं?
हो, युट्यूबमुळे काय होतंय, बाजार टिकून राहतात. जे छोटे शेतकरी ते गडबडीला येतात आणि ते स्वस्तात माल देतात. ज्यावेळेस त्या शेतकऱ्यांनी स्वस्तात माल दिला, व्यापाऱ्यांना स्वस्तात माल मिळाले, व्यापारी महागाचा माल खरेदी करायला नाही म्हणतात ना.
हाच पॉईंट आहे की जर आपण गडबडलो तर स्वस्त रेटमध्ये जर आपण माल दिला तर मला असं वाटतं की आपला नुकसान होणार आहे आणि दुसऱ्याचं पण आपण नुकसान करणार आहे.
बरोबर.
म्हणजे आपण तर स्वस्त देणार पण आपण बाजार आपल्याच मालामुळे पाडणार, तर घाबरायचं नाही. हे 4-2 दिवसाचं वादळ निघून जाईल. पण मी ठामपणे सांगतो की आज या ठिकाणी जर शेतकरी भयभीत होत नाही पावसात, मालाला टिपका नेऊन देऊ शकत नाही, तर मार्केटिंगची काळजी करू नका. 4-2 दिवस निघून जातील, पण 4-2 दिवसांनी तीजी ही तुम्हाला दिसणारच. कारण मी तीजी असताना सांगत नाही, मंदीतच सांगतोय पुढे तीजी. मंदीत सांगणं एवढं सोपं नाहीये, परंतु कुठलंही झाड लावलं त्याला फळं आली आणि पटकन बाजारात आली असं हे डाळिंब पीक नाहीये.
नाही, त्याच्यासाठी 7 महिने जे आपल्याला हातभाव लागत त्यानंतरच ते मार्केटमध्ये येतं. पण मग विकायसाठी 2 दिवसाची गडबड का? ते आपण एक 4 दिवस 8 दिवस मार्केट बघूनच विकलं पाहिजे ना. आपला जर माल विकायला आला आणि पाऊस पडायला चालू झाला तर आपण का गडबडीला यायचं? आपण इतके दिवस तर फवारे मारलेच ना, पण शेवटी शेवटच्या 2 फवाऱ्यासाठी कशाला मागं हरकायचे?
तुम्हाला असं वाटतं की ह्या पावसामुळे काही जास्त बागेला त्रास होऊ शकतो, डाग येऊ शकतात?
आपण एक याच्यात असा विचार करतो की एक त्याच्यातला 2, 4, 5% डाग जरी पावसामुळे आला तर पण आपले पुढे 4 पैसे घडणारच आहे ना. मंदीत जर माल दिला तर आपला रिव्हर्स रेटमध्ये सौदा होईल आणि ते दिला तर जास्त रेटने जाईल ना माल. आणि माल विराळता ठेवलेला कधी पण चांगला.
या विरळता ठेवलेला कधी बी चांगला. जर माल आपण विरळता ठेवला तर माझ्या मते जो पैसा बनेल आणि जे वजन वाढेल त्याच्यामध्ये आपलं नक्कीच डबल पुढच्या वर्षाचं या वर्षी आपण पैसे बनवलेले असतील. ठीक आहे,
आता आपण हे पण बघतो, याच्यावर सगळं हिरवी शेड आहे, हे अजून पण साईजला चालणार,
हिरवी शेड आहे, अजून ह्याला साईजही वाढणार आहे, पण आपण जर जागेवर बाग दिली तर हे सगळं तुटून जाणार आहे एकाच टायमिंगला.
कुठून जाणार
पण हे जर विरळून विरळून काढलं तर ह्याची साईज वाढेल आणि पुढे जाऊन रेट पण वाढेल. मला वाटतं परवा दिवशी तुमचा उच्चंकी काय भाव गेला होता?
290.
290 रुपये गेला होता. परंतु हे आता अशा मंदीत मध्ये जर अशी परिस्थिती असेल तर असे माल 500 रुपये विकायला काय अडचण नाहीये. 500 रुपये सुद्धा रेट घेऊ शकतात, थोडासा अवधी आहे, 500 रुपये सुद्धा रेट आपल्याला पाहायला भेटेल. धन्यवाद.